दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन यंदा नाशिकमध्ये साजरा होतोय. या निमित्ताने nashik मनसेकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. शहरभर पोस्टर, झेंडे, पताका, कमानीच्या माध्यमातून जोरदार वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. मात्र या जल्लोषाला काहीसे गालबोट लागल्याचं समोर आलंय. वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आपल्या दौऱ्यात श्री काळाराम मंदिरात आरती करणार आहेत. यामुळे मनसेच्या पंचवटी परिसरातील तसेच शहरभर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. मात्र धक्कादायक म्हणजे मनसेचे शहर उपाध्यक्ष प्रसाद सानप यांनी लावलेले पोस्टर काही अज्ञात व्यक्तींनी फाडून टाकलेत. अयोध्येत राम आले, महाराष्ट्रात देखील रामाचे राज आले पाहिजेत अशा आशयाचे ते पोस्टर होते. मात्र काही अज्ञात लोकांनी हे पोस्टर फाडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकारामुळे प्रसाद सानप यांनी संताप व्यक्त केला आहे.
चॅनलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आणि संपूर्ण नाशिककरांनी कुतूहलानं तो विषय, आनंदाने तो विषय, त्यांच्यात इतकं आनंदाचं उधाण होतं. आपण या ठिकाणी प्रभू काळारामाचं मंदिर आहे मागे आणि प्रभू श्रीरामांची प्रतिमा असलेलं एक फलक या ठिकाणी उभारलं होतं आणि त्यावर असं लिहिलं होतं, अयोध्येमध्ये राम आले, आता महाराष्ट्रामध्ये रामाचे राज आले पाहिजे. म्हणजे प्रभू श्रीरामांनी ज्या पद्धतीने रामराज्य चालवलं होतं त्या संकल्पना आपण ह्या ठिकाणी मांडली होती आणि मनसेमय जे वातावरण संपूर्ण पंचवटी विभागात आम्ही केलं, संपूर्ण nashik शहरात जो अमाप उत्साह आहे सामान्य नागरिकांचा, महाराष्ट्र सैनिकांचा, हा काही स्थानिक लोकांना बघवल्या गेला नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे कृत्य केलं असावं. आणि एवढी धडकी भरायला एवढी काय भीती वाटायची गरज आहे? कसली भीती वाटते तुम्हाला? तुम्ही जर प्रभू श्रीरामांचं नाव घेता, तुमचा पक्ष, तुमचे सगळेच पक्ष प्रभू श्रीरामांचं नाव घेतं, तर श्रीरामांची प्रतिमा असलेलं फलक फाडण्याचं धाडस होतं तुमचं. सामान्य नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने जमलेले, सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड राग, संताप झालेला आहे आणि यांनी काय महाराष्ट्र सैनिक घाबरणारा नाही. आम्ही दुप्पट ताकदीनं साहेबांचं या ठिकाणी जल्लोषात स्वागत करू. हे फलक जेवढे होते त्याच्यात दुप्पट लावू आणि जो वर्धापन दिन आहे नऊ तारखेचा तो तर एवढा ऐतिहासिक करू का पुन्हा ह्या महाराष्ट्रात राजसाहेबांचे विचार ह्या नाशिकच्या माध्यमातून जाणार आहे, नाशिकमधनं जाणार आहे. आम्ही पुन्हा पेटून उठलेलो आहे आणि ह्या कोणत्याच गोष्टीने आम्ही घाबरणारे नाही. आणि एवढी भीती तुम्हाला वाटू देऊ नका. वाटत असेल तर निवडणुका काही लांब नाही आहे.
दरम्यान राज ठाकरे यांच्या आगमनापूर्वीच त्यांचे पोस्टर फाडले असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलेच उधाण आले.
Avinash Aswale, Daksh news, Nashik.